मित्रांनो, आजचा आपला वर्कआउट असणार आहे three hundred, two fifty, two hundred आणि वन फिफ्टी. ज्यावेळी कोच सांगतो तीनशे मीटरच्या स्ट्राईड मारायचे त्यावेळी रिॲक्शन कसा आहे. जय शिवराय मित्रांनो, बरोबर बारा दिवसाच्या गॅप नंतर परत आलोय आपण पीडीपी ग्राउंडला. पीडीपी म्हणजे आपलं प्रियदर्शनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. तर मलबार हिलजवळ हे ग्राउंड आहे. मित्रांनो, आजचा आपला वर्कआउट असणार आहे three hundred, two fifty, two hundred आणि वन फिफ्टी अशा चार रेपिटेशन असणार आहेत आपल्याला आणि त्याचा पेस राहणार आहे एटी पर्सेंट. एटी पर्सेंट पेसने आपल्याला ह्या रेपिटेशन करायचे आहेत. थ्री हंड्रेड मारल्यानंतर जवळपास तीन मिनिटाची रिकव्हरी आहे, म्हणजे प्रत्येक रेपिटेशनच्या मध्येही तीन मिनिटाची रिकव्हरी राहणार आहे. स्टार्ट पॉईंटवर रेडी आहेत सगळे. स्टार्ट. चला, यांचं टायमिंग पण आपण घेतलेला आहे three hundred meter eighty percent pace. चांगला पेस सेट तरी झालेला आहे. आता हा शेवटपर्यंत कंटिन्यू राहतोय का बघूया. अशा पद्धतीने तुम्हाला पेस सेट करायचा जर तुमचा ग्रुप चांगला असेल तर. लास्ट एटी मीटर राहिलेला आहे आणि फक्त स्ट्राईड लेंथवर जात आहेत ते. झालेला आहे कंप्लीट. तीनशे मीटर पंचेचाळीस मध्ये तीनशे मीटर पहिली रेपिटेशन लागलेले आहे. स्ट्राईड कंप्लीट झाल्यानंतर तीन मिनिटाची रिकव्हरी घ्यायची आहे आपल्याला. तीन मिनिटाचा रिकव्हरी टाइम लावायचा आहे त्यामध्ये. आणि स्ट्राईडचा तुमचा पेस राहणार आहे त्रेचाळीस सेकंद ते पंचेचाळीस सेकंद, म्हणजे तुमच्या ज्या त्याच्या कपॅसिटीनुसार आपल्याला घ्यायचं आहे, पण जवळपास त्रेचाळीस सेकंद ते पंचेचाळीस सेकंद या रेंजमध्ये तुमची रॅपिडेशन राहिली पाहिजे. जर तुम्ही ग्रुप सेशन म्हणजे ग्रुपने प्रॅक्टिस करत असाल तर त्याचा पेस मेंटेन करून ग्रुप संपूर्ण ग्रुप एकत्र घेऊन जाणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे जर तुमची इम्प्रूव्हमेंट त्या त्याच्यातच दिसून येते. जर तुम्ही सेल्फ करत असाल तर तुम्हाला पेस सेट करणे जमलं पाहिजे आणि जर ते जमत नसेल तर तुम्ही ग्रुपने वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा पेस चांगल्या पद्धतीने सेट होईल. वन फिफ्टीला स्टार्ट झालेला आहे, सॉरी टू फिफ्टी टू फिफ्टीचा स्टार्ट झालेला आहे. टू फिफ्टीचा पण पेस ऐंशी टक्केचा राहणार आहे. चांगल्या पद्धतीने पेस सेट झालेला आहे. एकदा तुम्ही निघून गेल्यानंतर पेस अशा पद्धतीने सेट करायचा आहे तुम्हाला.
जवळपास चांगल्या पद्धतीने फिनिश झालेला आहे. ग्रुप अशा पद्धतीने घेऊन जायचा आहे. वर्कआउटला जर तुम्ही ग्रुप प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला अशा पद्धतीने ग्रुप घेऊन जायचा आहे. फक्त रॅपिडेशन मारणं महत्त्वाचं नाही, तुम्हाला त्यामध्ये जो रिकव्हरी टाईम सांगितलेला आहे तो व्यवस्थितपणे सेट करता आला पाहिजे. तुमची रिकव्हरी ही जवळपास तीन मिनिटाची सांगितलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला तीन मिनिटाचीच रिकव्हरी घेता आली पाहिजे. तीन मिनिटाच्या रिकव्हरीवर तुमचे पल्स किती येतात त्यावर तुमची रिकव्हरी ठरवली जाते. नॉर्मल पल्स आल्यानंतर तुम्हाला पुढच्या रॅपिडेशनला सुरुवात करायची आहे. आता तीनशे मीटर झाल्यानंतर आणि त्यानंतर टू फिफ्टी झाल्यानंतर, तीनशे झाल्यानंतर तीन मिनिटाची रिकव्हरी होती, टू फिफ्टी झाल्यानंतर दोन रॅपिडेशन झाल्यामुळे पाच मिनिटाची रिकव्हरी घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये तुम्ही वॉटर इंटेक करू शकताय. वॉटर इंटेकनंतर तुम्ही स्पाईक तुमचे सोडू शकताय, थोडंफार ब्लड सर्क्युलेशन चांगलं होण्यासाठी टाईट असलेले स्पाईक तुम्ही लूज करू शकताय. आणि त्यानंतर जर बॉडी तुम्हाला वॉर्म ठेवायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला अप्पर किंवा टी शर्ट घालणे खूप गरजेचे आहे, तर तुमची बॉडी चांगल्या प्रकारे वॉर्म राहील. पाच मिनिटाच्या रिकव्हरीमध्ये बॉडी आपल्याला पूर्णपणे कूल डाऊन करायची नाही आहे, तुम्हाला बॉडी थोडीफार थोड्या प्रमाणात तरी वॉर्म ठेवायची आहे. त्यासाठी या गोष्टी करणे गरजेचे आहे, त्या तुम्ही वर्कआउटच्या मध्ये तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करा. जर एवढी मोठी रिकव्हरी असेल पाच मिनिटाची तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी करणे खूप गरजेचे आहे आणि ह्या काळजीपूर्वक केल्या पाहिजेत, तरच तुमची बॉडी बऱ्यापैकी वॉर्म राहील. आणि पुढच्या ज्या रॅपिडेशन राहिलेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे टू हंड्रेड आणि वन फिफ्टी या दोन रॅपिडेशन आपल्याला मारण्यासाठी आपली बॉडी चांगल्या प्रकारे वॉर्म राहील.
On this line only. So इधर से जाना है and while walking just bind your shoes so that.
two hundred metre पण आपल्याला eighty Percent पेसनंच घ्यायचे आहे. स्टार्ट झालेला आहे टू हंड्रेडचा. बघा कसे स्टार्ट निघलेले आहेत. तुमचे पन्नास मीटर स्टार्टचे निघणे खूप महत्त्वाचे असते. यामध्येच तुम्हाला बऱ्यापैकी एफर्ट लावायचा असतो आणि त्यानंतर फक्त तुम्हाला स्ट्राईड लेंथवर यायचं असतं. स्ट्राईड लेंथसाठी काय करायचं आहे, तुम्हाला फक्त चांगल्या प्रकारे आर्म ॲक्शन करायचे आहे, नी लिफ्ट करायचे आहे. जेवढी चांगली आर्म ॲक्शन आणि नी लिफ्ट कराल तेवढी तुमची बॉडी पुढे पुश देईल. तुम्हाला अशा पद्धतीने फिनिश करायचा आहे आणि तो पेस शेवटपर्यंत कंटिन्यू मेंटेन करायचा आहे. जसं की यांनी पेस मेंटेन केला, अशा पद्धतीने पेस मेंटेन असणे गरजेचे आहे. आता लास्टची रॅपिडेशन यानंतर वन फिफ्टी असणार आहे. यामध्ये पण तुम्हाला जवळपास तीन मिनिटाची रिकव्हरी दिलेली आहे. कितीत लागली? पंचवीस मध्ये लागलेले आहे टू हंड्रेड. आता वन फिफ्टी मला वाटते सतरा अठरा मध्ये जाणार, अठरा एकोणीस. चला लास्ट रॅपिडेशन असणार आहे आपली वन फिफ्टीची. तर वन फिफ्टी आपल्याला यांचं टार्गेट आत्ता असणार आहे सतरा ते अठरा सेकंद. यामध्ये यांना वन फिफ्टी घेऊन जायचे आहे. वन फिफ्टीला आता आपण स्टार्ट पॉईंटवर आलेलो आहे. यानंतरची लास्ट रॅपिडेशन आपली पोझिशन घेतलेली आहे वन फिफ्टी आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टार्ट घ्यायचा आहे. स्टार्ट बघून घ्या. अशा पद्धतीने निघाल्यानंतर चांगला पेस मेंटेन झालेला आहे. सेम पेसने गेलेले आहेत चौघजण. यासाठी ग्रुप महत्त्वाचा आहे. फिनिश झालेला आहे. जवळपास मला वाटते ही रॅपिडेशनची वीसच्या आसपास लागली असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही शेवटची रॅपिडेशन बघितला, जवळपास वन फिफ्टीची रॅपिडेशन ते सगळेजण वन वन ट्वेंटीपर्यंत एका पेसने गेलेले. एका पेसनं म्हणजे सर्वांचा पेस मेंटेन झालेला होता आणि सर्वजण एकाच पोझिशनमध्ये होते. त्यांच्यामध्ये जास्त डिस्टन्स नव्हतं. लास्टच्या थर्टी मी मीटर्समध्ये थोडंफार मागं पुढे झाले ते. एवढ्यासाठी म्हणजे या फक्त गोष्टीसाठी तुम्ही ग्रुप सेशन करणे खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला एकमेकाच्या पेसचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तुमचे जे विकनेस आहेत, तुमचे जे स्ट्रॉंग पॉईंट आहेत, प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि त्याचा फायदा तुम्हाला ट्रेनिंगमध्ये होतो. म्हणजे तुम्हाला जवळपास सांगतो, तुम्हाला जर तुमच्याकडे स्टार्ट चांगला नसेल आणि तुमच्या पार्टनरचा स्टार्ट चांगला असेल तर त्याच्यासोबत धावल्यामुळे तुमच्या पार्टनरचा स्टार्ट चांगला असल्यामुळे तुमचा स्टार्ट सुधारतो, तुमचा स्टार्ट चांगला होण्यासाठी मदत होते. जर तुमचा फिनिश वीक असेल तर दुसऱ्या तुमच्या पार्टनरचा जर फिनिश चांगला असेल तर त्याच्यासोबत पळल्यामुळे तुमचा फिनिश स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला मदत होते. तसेच तुमचा मिडल फेज आहे, त्या मिडल फेजमध्ये जर तुम्ही वीक असाल तर दुसऱ्याच्या मदतीने तो तुमचा मिडल फेज स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला मदत होते. म्हणजे ग्रुप सेशनमध्ये सांगायचं झालं तर एकमेकाला तुमच्या वर्कआउटमध्ये एकमेकाची मदत ही नक्की होते. त्यासाठी ग्रुप सेशन असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही जर रॅपिडेशन वर्कआउट करत असाल तर तो तुम्ही ग्रुप सेशनने करा, त्यांनी तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. त्या त्याच्यासाठी तुमचा चांगला कोर म्हणजे चांगला ग्रुप असणे खूप गरजेचे आहे. आता जो हा रॅपिडेशनचा वर वर्कआउट आहे हा तुम्ही ॲज it is करू नका. याचं कसं आहे माहिती आहे का, हे जे ॲथलीट आहेत आपले ते प्रोफेशनल आहेत आणि यांचा वर्कआउट जवळपास मला वाटते गेले एक वर्ष चालू आहे, त्यामुळे त्यांना त्या वर्कआउटची सवय झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा हार्ट डेव्हलप झालेला आहे चांगल्या प्रकारे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची जी रिकव्हरी आहे त्याची त्यांच्या बॉडीला सवय झालेली आहे. त्यामुळे तुम्ही एवढ्या स्पीडमध्ये हा एक्स हा वर्कआउट करू नका. यामध्ये तुम्हाला सांगतो, जर तुम्ही three hundred, two fifty, two hundred आणि वन फिफ्टी असे चार रेपिटेशन आहेत आपल्याला, तर यांचा स्पेस होता आज तीनशे मीटर त्रेचाळीस ते पंचेचाळीसमध्ये गेले यांचं.
टू फिफ्टी यांनी तेहतीस ते पस्तीसमध्ये घेतली. त्यानंतर यांच्या अडीचशे जी झालेली आहे ती ट्वेंटी फायमध्ये झालेली आहे, म्हणजे पंचवीसमध्ये. तर तुम्हाला अशा पद्धतीने वर्कआउट जर तुम्ही केला तर ते तुमच्या ऑल आउट स्पीड होईल आणि शक्यतो तुम्हाला इंजुरी जी जास्त आहे, त्यामुळे तुम्ही हा जो वर्कआउट आहे तर तीनशे तुम्हाला जर घ्यायची असेल तर ती तुम्ही अठ्ठेचाळीस ते एक्कावन्न या रेंजमध्ये घेऊ शकताय. टू फिफ्टी तुम्हाला पस्तीस ते चाळीस या रेंजमध्ये घेऊन जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दोनशे मीटर जे घ्यायचं आहे ते अठ्ठावीस ते बत्तीस या या रेंजमध्ये घेऊन जायचं आहे. आणि तुम्हाला त्यानंतर दीडशे मीटर जे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे तुम्हाला जवळपास वीस ते बावीस सेकंदपर्यंत. अशा पद्धतीने तुम्ही आजचं शेड्यूल जर करणार असाल फॉलो तर हा तुमचा टायमिंग राहील आणि तुमचा रिकव्हरी टायमिंग राहणार आहे सेम जो मी तुम्हाला मगाशी सांगितला, दोन मिनटं ते पाच मिनटाची तुमची रिकव्हरी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वॉटर इंटेक करायचं आहे, तुमची बॉडी वॉर्म ठेवायची आहे. या गोष्टींच्याकडे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या जर तुम्ही हा वर्कआउट फॉलो करणार असाल तर. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या प्रॅक्टिस करणाऱ्या मित्रांना, मैत्रिणींना नक्की शेअर करा. या व्हिडिओचा फायदा होत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक वर्कआउटचा ब्लॉग घेऊन. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पळत राहा. जय हिंद.